राहुरी तालुक्यातील कुरणवाडी हद्दीत पिंजऱ्यात अडकलेल्या दोन बिबट्यांनी चक्क अन्य बिबट्यांच्या मदतीने पिंजरा तोडून धूम ठोकल्याची घटना सोशल मीडियावरती चांगलीच viral होत आहे. ज्यामध्ये बिबट्याचं मित्रावरचं प्रेम पाहून नेटकरी देखील थक्क झालेले आहेत. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस viral या youtube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. कुरणवाडी हद्दीत दोन ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबटे अडकले, परंतु हे पिंजरे नादुरुस्त होते. त्यामुळे पिंजऱ्याबाहेर असलेल्या बिबट्यांनीच दोन्ही बिबट्यांना पिंजऱ्यातून सोडवले. दोन्ही बिबट्यांनी पिंजऱ्यातून पळ काढल्यानंतर झोपेतून जागे झालेल्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नादुरुस्त पिंजरे बदलून नवीन पिंजरे लावण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. कुरणवाडी हद्दीमध्ये बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकला. त्यानंतर पुन्हा आणखी एक बिबट्या दुसऱ्या पिंजऱ्यात अडकला. ग्रामस्थांनी बिबट्या अडकल्यानंतर पिंजऱ्यालगत दोन बिबट्याचा संचार पाहिला. त्यामुळे ग्रामस्थांनी तनपुरे यांच्याशी संवाद साधला. तनपुरे यांनी रात्री एक वाजता कुरणवाडी हद्दीत दाखल होत वन विभागाकडे आणखी पिंजऱ्यांची मागणी केली. तोपर्यंत बिबट्यांच्या समूहाने एकत्र येत तीन बिबट्यांनी नादुरुस्त पिंजऱ्याचा दरवाजाचा लॉक तोडला. त्यामुळे अडकलेला बिबट्या बाहेर पडला. तसेच दुसरा पिंजराही नादुरुस्तच असल्याने तेथेही बाहेरील बिबट्याने पुन्हा धडका मारत अडकलेल्या त्या दुसऱ्या बिबट्याची देखील सोडवणूक केली. पिंजऱ्यात अडकलेले दोन्ही बिबटे पळून गेल्याचे समजताच कुरणवाडी ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत. दरम्यान तनपुरे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कुरणवाडी हद्दीत बोलावून चांगलेच खडेबोल सुनावले. दुरुस्त पिंजरे लावण्यास सांगितले. काल गुरुवारी सकाळी वन क्षेत्रपाल युवराज पाचारणे यांनी कुरणवाडी हद्दीत भेट दिली. बिबट्यांचा समूह असल्याच्या माहितीस नकार देणाऱ्या वनक्षेत्रपाल पाचारणे यांना थेट शेती क्षेत्राजवळ नेत बिबट्यांचा आवाज ऐकवला. त्यांना या चार पाच बिबट्यांचा वावर असल्याचं लक्षात येताच त्यांनी पिंजरे लावण्याची मोहीम हाती घेतली. एक बिबटा सापडला आणि त्या बिबट्यासोबत आणखी बिबटे सापडतील या आशेने लावण्यात आलेल्या पिंजऱ्यामुळे जेरबंद बिबट्यास पळून गेला. अशा प्रकारची धक्कादायक घटना घडल्याने नागरिक मात्र भयभीत झालेले आहे. अशाच बातम्यांसाठी किंवा अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस viral youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.